राज्य शासनाच्या पर्यटन व सांस्कृतिक विभागाअंतर्गत स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षाला अधोरेखित करून विविध प्रांतातील संस्कृतीचं जतन, संवर्धन, स्वातंत्र्य लढ्यातील लढवय्यांची माहिती जनसामान्यांपर्यंत पोहोचविण्याच्या उद्देशाने राज्यभर महासंस्कृती महोत्सवाचं आयोजन करण्यात येत आहे. या अनुषंगानं धुळे जिल्ह्यात 26 फेब्रुवारी ते 1 मार्च या कालावधीत महासंस्कृती महोत्सवाचं आयोजन करण्यात येत आहे. या महोत्सवाला सोमवार दिनांक 26 फेब्रुवारी रोजी ग्रंथदिंडी काढून सुरुवात झाली आहे. ग्रंथदिंडीचं सुरुवात शहरातील कल्याण भवन येथून झाली. ग्रंथदिंडीत सजवलेल्या पालखीत ग्रंथ ठेवण्यात आले होते. वारकरी संप्रदायाच्या वेशात पाठशाळेचे विद्यार्थी सहभागी झाले होते. लेझिम पथक, आदिवासी नृत्य पथक यांच्यासह शासनाच्या विविध विभागांमधील अधिकारी, कर्मचारी, शाळा महाविद्यालयांचे विद्यार्थी, विद्यार्थिनी, विविध मान्यवर व धुळेकर नागरिक सहभागी झाले होते. 5 दिवस चालणाऱ्या महासंस्कृती महोत्सवात महाराष्ट्राची हास्य जत्रा, आयुष्यावर बोलू काही, वारी सोहळा संतांचा, मोगरा फुलला, शब्दसुरांची भवयात्रा, ढोल ताशा पथक, लेझिम पथक, अरे संसार संसार, कवयित्री बहिणाबाई चौधरी यांच्या जीवनावर आधारित संगीत व नाट्यमय कलाकृती तसेच मराठी हिंदी गझलांची भावगर्भ मैफिल इत्यादी भरगच्च कार्यक्रम होणार आहेत. धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.